पुन्हा पुन्हा खावेشي वाटणारी कोकुळ बासुंदी कारण संजय गायकवाड झालेस संजय शिस्ताडांचे काल आहे तवे म्हणायचं कारण शिंदे गटाचे लोक टारगेट नाही आता जी कृत्य केली ते समोर आलेले आहे त्यामुळे आता हे महायतीतला आतला राजकारण आहे की नाही आम्हाला माहित नाही परंतु हा व्हिडिओ बाहेर पडना ह्या सगळ्या गोष्टी घटना ह्याला काही ना काहीतरी अंदाज बांधले जात आहेत आणि ते राजकीय क्षेत्रामध्ये ते चर्चेला परंतु मूळ उद्देश आता यामध्ये जळगावला ज्या पद्धतीनं अंदाज समितीची बैठक झाली आणि कॅश सापडली त्याच्या चौकशीचं पुढं काय झालं याचं उत्तर अजून मिळत नाही संजय गायकवाड यांच्यावर गुन्हा दाखल करायला अठ्ठेचाळीस तास लागले म्हणजे सो मोठो पोलिसांना तो गुन्हा दाखल करणं शक्य होतं म्हणजे कायद्यावर प्रशासनावर सुद्धा एवढा दबाव आहे सरकारचा की सो मोठो गुन्हा दाखल आता एखादी घटना घडली तर विचारायची गरज नाही पोलीस ताबडतोब तो गुन्हा दाखल करतात तक्रारदार पुढे नाही आला तरी जो पुरावे दिसतात त्याच्यावर करायला पाहिजे होता त्यालाही अठ्ठेचाळीस तास लागले गुन्हा दाखल करायला आणि सगळ्यात भयानक या महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये संजय शिरसाटांचा जो व्हिडिओ आला ज्यामध्ये पैशाची बॅग स्पष्टपणे दिसते आता ह्याची चौकशी होणार का सी बी आयची चौकशी करणार का ज्या यंत्रणा आहेत त्या यंत्रणा याच्यामध्ये जाऊन कोणामध्ये या व्हिडिओची चाचपणे करणार का आणि माझं तर म्हणणं आहे हा व्हिडिओ संजय शिरसाटांनी पोलिसांच्याकडे देऊन हा खरा आहे का खोटा आहे याची तपासणी करून घेतली पाहिजे त्यामुळे कळल ते बॅगेत पैसे होते का कपडे होते नाही त्यांनी कबुली दिलेली आहे की तो व्हिडिओ माझ्याच घरातला आहे माझ्याच रूममधला आहे मात्र त्यांचा दावा फक्त त्यातला एकच आहे की त्यामध्ये पैसे नाही कपड्याच्या बॅगमध्ये पैसे कसे सगळ्या सगळ्या कबूल करतायत पैसे आहेत सगळ्या देशानं बघितलेलं पैशाची बॅग तिथं दिसते त्यामध्ये पैशाचे गट्टे दिसतायत आहेत हे सगळ्या देशानं बघितलेलंय आता ते कपडे असं म्हणत असतील तर मला वाटते याच्यापेक्षा मोठा विनोद नाही मला वाटतं त्याने राजीनामा दिला पाहिजे कारण की जर स्पष्ट दिसत असेल तर आ, ते राजीनामा मुख्यमंत्र्यांनी घ्यावा अशी आमची अपेक्षा असते संजय राऊतांनी काय वेगळं सांगितलं जो पुरावा जो व्हिडिओ आला आहे तो व्हिडिओ त्यांनी सांगितला आणि याची खातरजमा करावून सांगितले मग त्यांनी जमा त्यांनी स्वतः पोलिसात तक्रार केली पाहिजे की हा व्हिडिओ ची फॉरेन्सिक तपासणी त्या ठिकाणी करा खरा आहे का खोटा आहे हे बघा त्यात बेडवर बसणारी व्यक्ती ही मी आहे का दुसरी कोण आहे जनरेटेड आहे का हा व्हिडिओ हे त्यांनी तपासणी करून घ्यावी याच दरम्यान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा दिल्ली दौरा देखील चर्चेत आला त्याची माहिती आणि त्याची माहिती नाही दिल्ली दौरा झाला का नाही झाला अजून त्यांचे खासदार म्हणतात की झाला नाही कजा तेंचा कड़ून गेना से ते झाला मला वाटत त्याचा खुलासा त्यांच्याकडूनच घेणं मला की संजय राऊत जी बोलले त्याचा खुलासा त्यांच्याकडून घेणं गरजेचं असं मला एकूण त्यांनी सर्व आमदारांची खरडपट्टी केलेली आहे आणि त्यांना दम सुद्धा भरलेला आहे अशी वेळ आलेली आहे काय मला वाटतं अभय त्यांना भाजपच्या माध्यमातून आहे हे धाडस कशामुळे वाटतय आम्हाला काही होऊ शकत नाही हे भाजपचं सरकार आहे आम्ही कायदा कितीही मोडला तरी आमचं काही कोण वाकडं करू शकणार नाही हा विश्वास आत्मविश्वास हा असल्यामुळेच ही प्रकरण आता पुढे था येताना दिसतात संजय राठोड यांच्या पी एचा विषय असू दे आमदार समितीचे सापडलेले पैसे त्या ठिकाणी असू देत किंवा आता या संजय गायकवाड संजय शिरसाटांचं प्रकरण असू दे किंवा संजय शिरसाटांनी सांगणं की इनकम टॅक्सची नोटीस आलेली आहे हे सगळं म्हणजे आत्मविश्वास आहे की आपल्याला कोणी काही करू शकत कर। विधानसभेत फ्रीज मधून श्रीखंड काढणं आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड त्याची चवच वेगळी होती आता काय सगळं रेडीमेड आजी हे श्रीखंड खाऊन बघ आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय हे आहे गोकुळचं श्रीखंड अगदी जिभेवर रेंगाळणार जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार गोकुळ श्रीखंड मनावर रेंगाळणार ताज्या बातम्यांसाठी आरके न्यूज च्या युट्यूब चॅनेल ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा